आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आहे मित्र हो, महावितरणची डिस्काउंट ऑफर चालू झालेली आहे. आता वीज बिलामध्ये भरपूर सूट मिळणार आहे. काय आहे ऑफर आपण पटकन पाहणारच आहोत मित्र हो. तत्पूर्वी मी आपणास विनंती करेन की अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट्स युट्यूब चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून आमचे total updates YouTube channel subscribe करून घ्या. समोरील बेल घंटीला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्र हो. चला मग सुरू करूयात. मार्च महिन्यात अर्थात लॉकडाऊनच्या काळात सरासरी बिलाची आकारणी झाल्याने सर्वच ग्राहकांना जास्तीचे बिल आलेले आहे. यातच एप्रिलपासून युनिटचा दर वाढल्याने अवाच्या सव्वा बिल आलेले आहे मित्र हो. त्यामुळे ग्राहकांकडून बिल भरले जात नसल्याने थकीत बिलाची रक्कम देखील वाढली आहे. मात्र आता बिल वसुलीसाठी महावितरणकडून ग्राहकांना चक्क डिस्काउंट ऑफर दिली जात आहे. त्याकरिता 3-4 महिन्याचे थकलेल्या बिलाची एकत्रित रक्कम भरल्यानंतर ग्राहकांना सवलत देण्यात येणार आहे. कोरोना व्हायरसचा प्रभाव वाढण्यास सुरुवात झाल्यानंतर देशात लॉकडाऊन पुकारण्यात आला होता. या काळात महावितरणने देखील रिडिंग घेणे तसेच बिल वाटप करण्याची प्रक्रिया थांबवली होती. मात्र या काळात ग्राहकांना सरासरी बिलाची आकारणी करण्यात आली होती. त्यामुळे ग्राहकांना मिळालेल्या बिलाची रक्कम खूप मोठी होती. इतकेच नाही तर अनेकांनी ऑनलाईन बिल भरल्यानंतर देखील जूनमध्ये रिडिंग घेऊन आकारण्यात आलेले बिल देखील अधिक आले होते. त्यामुळे ग्राहकांच्या तक्रारी वाढल्या आणि बिल भरण्याचे थांबविले. ग्राहक बिल भरण्यास तयार नसून बिल कमी करून मिळण्याबाबत मागणी केली जात आहे. दरम्यान याकरिता महावितरणकडून अनेक ठिकाणी शिबिर लावण्यात आले होते. असे असताना देखील ग्राहकांचे समाधान झाले नाही. त्यामुळे आता महावितरणकडून बिल भरणाऱ्या ग्राहकांसाठी ऑफर दिली आहे. यात मागील 3-4 महिन्याचे बिल थकलेले आहे. पूर्ण रकमेचे एकत्रित बिल भरल्यास त्यात 2% सवलत देण्यात येणार आहे. अर्थात 2% सवलत ही अगदी अल्प आहे. या व्यतिरिक्त एकत्रित बिल भरू न शकणाऱ्या ग्राहकांना बिलाचे 3 हप्ते पाडून देण्यात येणार आहेत. याकरिता ग्राहकांच्या मोबाईल क्रमांकावर संदेश देखील पाठवण्यास सुरुवात झाली आहे. ग्राहकांना मिळालेल्या अवाच्या सव्वा बिलाची एकत्रित रक्कम भरणे सध्याच्या काळात तरी शक्य नाही. यात एप्रिलपासून विजेच्या प्रति युनिट दरात वाढ झालेली आहे. यामुळे वाढीव बिल आणि नवीन दरात झालेल्या आकारणीमुळे जास्तीचे बिल आलेले आहे. रक्कम कमी करून यात किमान 10% तरी सवलत देण्यात यावी या दृष्टीने वरिष्ठ पातळीवरून बोलणी सुरू असल्याचे महावितरणकडून सांगण्यात आलेले आहे. मित्र हो, अजूनही आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, खाली दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून आमचे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा बरं का. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.